मी आज माझी फ्रेंड येते, काहीतरी लवकर बनव ना प्लीज.
तुझी फ्रेंड येते, दीक्षाची आज फ्रेंड येते घरी, तिची बेस्ट फ्रेंड आहे, तिची स्कूलची पण, म्हणजे एका सोबत आहे, स्कूलची फ्रेंड आहे. तर दीक्षा बोलली, मम्मी आज काहीतरी नवीन बनव, असं होईन आणि टेस्टी असं होईन. तर मग तिला बोलली की दीक्षा, मी आज बनवते ॲपल आणि बनाना मिल्कशेक. तर मी आज बनवणार आहे ॲपल आणि बनाना मिल्कशेक. तर काय काय घेतलेलं आहे तर नक्कीच बघा. मिल्कशेक बनवण्यासाठी मी ते घेतलेलं आहे खजूर, बदाम, साखर आपल्याला लागणार आहे ॲपल आणि सॉरी ॲपल, बनाना आणि इथे घेतलेला आहे मी मध, त्यानंतर दूध. चला मग आता आपण ॲपल बनाना मिल्कशेक बनवूया. रिणी, हे घे बेटा.
अरे मम्मी.
तुला पण देऊ ना?